त्याचप्रमाणे आमदार संजय कोटेजी उपेंद्रजी कोटेकरजी अमरावतीचे शहराध्यक्ष नितीन दांडेजी ही आमची जवळपास दीड तास गुप्त आमची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये युवासन पार्टी आणि भा भारतीय जनता पार्टी या संदर्भात कशा पद्धतीने लढलं पाहिजे कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा सीटा निवडून आल्या पाहिजे आणि युवासन पार्टीच्यासुद्धा सीटा निवडून आल्या पाहिजे या संदर्भात जवळपास साठ ते पासष्ट या ठिकाणी युवासन पार्टी आणि अपक्ष असे जे आमच्या युवासन पार्टीचे बंडखोर काही होते काही भारतीय जनता पार्टीचे बंडखोर होते या सगळ्या लोकांची समजूत घालून अडुसष्ट लोकांचे आम्ही विड्रॉ आज केलेले आहे अडुसष्ट लोकांचे विड्रॉ केले आणि त्या ठिकाणी जे ज्यांचा ज्यांच्या एरियामध्ये मजबूत आहे जिथे भारतीय जनता पार्टीचा मजबूत उमेदवार आहे त्याला काढण्याची जबाबदारी मी घेतली ज्या ठिकाणी युवासन पार्टीचा मजबूत उमेदवार आहे त्यालासुद्धा त्या ठिकाणी काढण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि मैत्रीपूर्वक या ठिकाणी आम्ही लढू या ठिकाणी जवळपास चौतीस ते पस्तीस जागेवर युवासन पार्टी लढणार आहे बाकीच्या सगळ्या जागेवर भारतीय जनता पार्टी लढणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मैत्रीपूरवर लढून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे युवासन पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे या संदर्भात संयुक्त बैठकीमध्ये या साठ ते सत्तर लोकांचा विड्रॉ आपण घेतलेला आहे अपक्ष काही युवासन पार्टीचे काही भारतीय जनता पार्टीचे मदत करू तर साईल भाजपने विद्यमान नगरसेवक उभे आहे त्यासंदर्भात काय नियम साईनगर प्रभागामध्ये कुठली आमची युती नाही आहे तिथे युवा स्वयं पार्टी स्वतंत्र लढत आहे आणि भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढत आहे आणि मला असं वाटते साईनगर परिसरामध्ये जे उमेदवार सचिन भेंडे जे वाय एस पीवर उभे आहे ते खऱ्या अर्थानं जनतेने दिलेला उमेदवार आहे आज जनतेच्या मागणीनुसार सचिन भेंडे मैदानामध्ये उतरले आहे त्याला थांबवण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे ज्या ठिकाणी आरोनी निपक्षपणे नी नियमानुसार नी त्या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचं दबावला बळी न पडता त्या ठिकाणी सचिन भेंडेच्या बाजूला निकाल दिला त्यानंतर काही लोकांचे धाबे दंदार ले ले, ले ले, जे दंधारलेले आहे ज्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे असे काही जे स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणतात त्या स्वयंघोषित नेत्यांनी आता हायकोर्टातसुद्धा दावा ठोकलेला आहे हायकोर्टामध्ये सध्या आता हेरिंग चालू आहे पण मला माहीत आहे इलेक्शन आयोगाचा जो नियमानुसार सचिन मेंढेची बाजू भक्कम आहे मजबूत आहे कुठेही त्याच्यामध्ये किंतू परंतु नाही आहे पण एवढं घाबरायचं कारण काय जेव्हा लोकशाही पद्धतीने एखादा उमेदवार फॉर्म भरते लोकशाही पद्धतीनं तो जेव्हा लढाल तयार असते तेव्हा त्याला लोकशाही पद्धतीनंच आव्हान दिलं पाहिजे अशा प्रकारचं चुकीच्या तक्रारी करून त्या चुकीच्या तक्रारीवर एकदा निर्णय झाल्यानंतर आरोणी दिल्यानंतर तो फेटाळल्यानंतर अर्ज समोरच्याचा त्यानंतर कोर्टामध्ये जाणं कोर्टामध्ये त्याच्यावर दावा करणं त्याला खारिज करण्याचा प्रयत्न करणं हे सगळं केल्यापेक्षा जर आपल्या प्रभागामध्ये जनतेची सेवा केली असती सचिन भेंडेसारखी तर हे करायची गरज पडली नसती आणि मी तुम्हाला शब्द सांगतो साईनगर परिसरामधली पूर्ण जनता त्या प्रभागामध्ये सचिन बेंडेलला सगळ्यात जास्त मतांनी निवडून देणार आहे आणि जो समोरचा उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट होणार आहे पोर हा भारतीय जनता पार्टीचाच बनवणार आहे भारतीय जनता पार्टीचा महापौर बनेल ही युवा स्वयं पार्टीची पहिलीपासून भूमिका आहे आणि युवा स्वयं पार्टी ही लहान भाऊ आहे भारतीय जनता पार्टीसोबत मिळून काम करणार आहे म्हटलं की ज्या ठिकाणी मी तेच सांगितलं चौतीस ते पस्तीस युवासेन पार्टीचे उमेदवार लढणार आहे बाकी सगळे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे लढेल ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्याची ताकद ज्या प्रभागामध्ये जशी राहील त्या ठिकाणी तसं तसं त्याला तस निवडून आणू आणि मैत्रीपूर्वक ही लढाई राहील त्याच्यामध्ये कुठेही भारतीय जनता पार्टी वेगळा आहे की युवासन पार्टी वेगळं आहे त्या ठिकाणी उमेदवार किती मजबूत आहे त्यावर आमची ही पुढची रणनीती राहणार या ठिकाणी चौतीस ते पस्तीस जागी युवासन पार्टीचे उमेदवार उभे आहे बाकी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे उभे आहे आणि मैत्रीपूर्ण लढणार आहे मी तुम्हाला सांगितलं साईनगरमध्ये आम्ही स्वतंत्र लढणार आहे आणि बाकी ठिकाणी ज्या ठिकाणी जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मजबूत आहे त्यांना मदत करू ज्या ठिकाणी युवा सम पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना मदत करू आणि ही लढाई संपूर्ण मैत्रीपूर्ण राहणार आहे आणि या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वभिमान पार्टी सगळे एकत्र आहे आता भाऊ शेवटचा वापर आता सगळे झालेले आता तुमचे किती उमेदवार मैदानात आहे भारतीय जनता पार्टीचे किती उमेदवार ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे साठ ते सत्तर फॉर्म अपक्ष काही भारतीय जनता पार्टीचे बंडखोर काही युवासन पार्टीचे बंडखोर काही जे असे ज्यांना तिकीटां मिळाली नाराज होते या सगळ्यांच्या नाराजा दूर करण्यासाठी आम्ही यशस्वी झालो आहे भारतीय जनता पार्टीचे सुद्धा जे नाराज होते त्यांना आम्ही विड्रॉ करायला लावलं जे युवासन पार्टीचे नाराज होते त्यांना विड्रॉ करायला लावलं आणि साठ ते सत्तर फॉर्म आज आम्ही विड्रॉ केलेले आहे त्यामुळं उरलेले जे आहे त्याच्यावर आम्ही मैत्रीपूर्ण लढणार